चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला खूप खूप काही उपाय तुम्हाला भरपूर जणांकडनं तुम्ही ऐकले असतील, तुम्ही करतही असाल आणि तुम्ही ते केले तर नक्कीच तुम्हाला त्यातनं फायदा तर होणारच आहे. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की जर का तुम्ही बघा, जर का तुम्ही संध्याकाळी हनुमानाच्या मंदिरात अजून गेला नसेल, अजून वेळ असेल, कारण आता बऱ्यापैकी संध्याकाळी हा व्हिडिओ आलेला आहे, तर त्या निमित्ताने जर का तुम्हाला अजूनही वेळ असेल किंवा जरी शक्य नाही झालं किंवा कधीही पुढच्या मंगळवारी किंवा एखाद्या दिवशी तुम्ही हनुमानाला भेट दिली तरीही सुद्धा तेव्हाही तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. आजचा जो उपाय आहे तो शक्यतो तुम्हाला सांगते, तो शक्यतो जास्ती लाभदायक तुम्हाला सांगते 9 अंकी लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. ज्यांची जन्मतारीख 9 आहे, ज्यांची जन्मतारीख 18 आहे, ज्यांची जन्मतारीख 27 आहे, त्यांच्यासाठी हा जो उपाय आहे तो जास्ती लाभदायक आहे. बाकीचे लोक सुद्धा हा उपाय नक्कीच करू शकतात, असं काही नाहीये, पण 9 अंकी लोकांवर हा उपाय जास्ती प्रभावी होतो. तर बघा, तुम्हाला नक्की काय करायचं आहे. तर आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही जेव्हा केव्हा हनुमानाच्या मंदिरात जाताल तेव्हा तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. तुम्हाला मंदिरात जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला ज्या काही तुमच्या इच्छा, अपेक्षा, तुमच्या आशा आहेत त्या तुम्हाला हनुमानाला सांगायच्या आहेत. आणि त्याचबरोबर एका पिंपळाच्या पानावर तुम्हाला 9 9 9 999 999 तुम्हाला लिहायचं आहे. बघा, मी आता झटपट तुम्हाला हा आकडा लगेच सांगून दिला, मला खूप मोठा व्हिडिओ नाही करायचा आहे, मी थोडक्यात तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज जास्ती मोठा व्हिडिओ केला तर तुमचाही वेळ जाईल, तुम्हाला मंदिरात जायला वेळ होईल. त्यामुळे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. खाली पडलेलं पान असेल एखाद्या पिंपळाच्या झाडाचं तरीही चालेल, काहीही हरकत नाहीये. आणि जरी पिंपळाचं पान नाही भेटलं तर एखादं विड्याचं पान घ्या. शक्यतो संध्याकाळ झालेली असेल त्यामुळे पिंपळाचं पान तोडू नका. त्यानंतर बघा, एखाद्या मंदिरात तुम्ही जिथं मंदिरात जाल त्याच्या बाहेर तुम्हाला जे आहे विड्याचे पानं, ज्याला खाऊची पानं किंवा ज्याला नागवेलीची पानं म्हणतात ते तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्यावर श्रीराम लिहायचं आहे किंवा त्या श्रीराम लिहिल्यावर त्यावर तुम्हाला 999 999 हे लिहायचं आहे. आणि कुठे लिहायचं आहे तर पानाची सरळ बाजू, जी चिकणी बाजू असते, जी चमकेची बाजू असते, मागची बाजू नाही, पुढची जी बाजू असते तिथे श्रीराम 999. आणि तुमची एखादी इच्छा, तुमची काय इच्छा आहे, मला नोकरी मिळावी तर नोकरी, माझं स्वास्थ्य नीट व्हावं तर स्वास्थ्य, त्यानंतर तुम्हाला एखादा त्रास असेल तर तुम्हाला त्या त्रासापासून मुक्तता व्हायची, म्हणजे तुम्हाला त्यातनं बाहेर पडायचं असेल तर तशा पद्धतीने तुम्हाला तिथे लिहायचं आहे. पण आता हे कसं लिहिणार तुम्ही, तिकडे जाऊन तुम्ही पान घेणार तर हे कसं लिहिणार, तर त्यापेक्षा तुम्हाला फक्त आणि फक्त तिथे राम किंवा 999 ह्या गोष्टीच लिहायच्या आहेत. तुमच्याकडे ऑलरेडी जर का पान असेल तर तुम्ही ह्या तिन्ही गोष्टी लिहू शकता किंवा 999 गोष्टी लिहायच्या. आता 999च का, तर 9 हा जो आकडा आहे हा हनुमानाला प्रिय आकडा आहे. हनुमानाला 9 आकडा हा प्रिय आहे. त्यामुळे सांगितलं जातं की 9 पिंपळाच्या पानाची माळ घाला, 9 लवंगाची माळ घाला. यामुळे बघा 9 आकडा हा जो आहे हा हनुमानाचा आकडा आहे आणि 9 आकडा हा हनुमानाला खूप खूप प्रिय आहे. आणि या प्रिय आकड्याला तुम्ही जेवढं अट्रॅक्ट या दिवशी करणार त्या क्षणापासनं तुम्हाला तुमच्या आयुष्यात रिझल्ट्स दिसतील, तुम्हाला काही ना काही कुठे ना कुठे मार्ग मिळतील. कारण बघा, जेव्हा कुठे तुम्ही शॉपिंगला जाता किंवा मॉलला जाता त्यावेळेस तुम्ही काय बघता की एखादी वस्तू जेव्हा शक्यतो डीमार्टचं ऑप्शन तुम्हाला एक एक्झाम्पल देते की जेव्हा तुम्ही डीमार्टला किंवा कुठेही शॉपिंग करायला जाता तुम्ही बघता की नाही की जो 9 आकडा आहे तो सगळीकडे खूप असतो आणि ते 9 आकड्यामुळे आपण आकर्षित होतो. तर 9 आकडा हा आकर्षणचा आकडा आहे आणि आकर्षण म्हणजे आता बघा हनुमानाला सुद्धा 9 आकडा आवडतो, प्रिय आहे. त्यामुळे कुठलीही वाईट बाधा असते किंवा कुठलेही ज्यांच्यामध्ये खूप असे विचार किंवा असं खूप चालू असतं ते म्हणजे ज्यांना समोरच्याला म्हणजे आपण म्हणतो ना की समोरच्याला वाईट हेतूने हे करायचं असतं त्यांना तर ते अट्रॅक्ट करतातच. पण त्याचबरोबर 9 आकडा हा इतका आकर्षक आकडा आहे ना की बघा आपण जेव्हा केव्हा एखाद्या मॉलमध्ये कुठे एकच वस्तू घ्यायला जातो पण 50 वस्तू घेऊन परत येतो किंवा 10-12 वस्तू घेऊन परत येतो. आपण ठरवून तर जातो की ही मला वस्तू घ्यायची आहे, पण येताना आपण अजून 4-5 गोष्टी बरोबर घेऊन येतो. या पद्धतीने 9 आकडा हा आकर्षणाचा आकडा आहे. आकर्षण ह्याच्याने होतं, त्यामुळे लोक त्यावर आकर्षित होतात आणि त्या आकर्षणामुळे तुम्हाला ती गोष्ट मिळते किंवा घ्यावी लागते. अशा पद्धतीने हा जो आकडा आहे हा तुमच्यासाठी खूप प्रिय, तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या आकड्याचा उपाय जो आहे तो कोणाच्याही वाईटासाठी वापरू नये, कोणाच्याही वाईटासाठी ह्याचा उपाय करू नये. कारण तुम्ही जेवढ्या उलट्या विचाराने विचार करणार आणि त्या आकड्याचा वापर करणार तीच तुम्हाला डबल होऊन तुम्हाला ती गोष्ट त्रास देणार आणि तुम्हाला त्यातनं त्रास भोगावा लागणार. त्यामुळे स्वतःच्या चांगल्यासाठी, स्वतःच्या घरच्यांच्या चांगल्यासाठी, लोकांच्या चांगल्यासाठी जर का तुम्ही ह्या उपायाचा हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हनुमानाच्या मंदिरात जाताना एका पिंपळाच्या पानावर 999 किंवा 999 किंवा 999 लिहायचं आहे, 3दा 9 लिहायचं आहे आणि ते पान हातात घेऊन हनुमानासमोर तुमची इच्छा, जी काही इच्छा असेल ती इच्छा म्हणायची आहे आणि त्यानंतर ते जे पान आहे ते हनुमानाच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि बाहेर आल्यावर तुम्हाला जी काय रामस्तुती असेल, बजरंग बाण असेल, जी कोणती गोष्ट तुम्ही करणार असेल, मारुती स्तोत्र असेल, एक कोणती तरी गोष्ट करा, एक रामाची करा, एक हनुमानाची करा. असं रामस्तुतीमध्ये रामरक्षा आणि मारुती स्तोत्र किंवा मग तुम्ही रामरक्षा म्हणू शकता किंवा रामाचा मंत्र म्हणू शकता, ओम राम रामाय नमः आणि ओम हन हनुमते नमः, असं तुम्ही जे आहे म्हणजे जो काही मंत्र आहे तो मंत्र, हे दोन मंत्र जरी तुम्ही एकदा एकदा जरी उच्चारले तरीही तुमचं काम झाल्यासारखं होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा आणि अशा हेतूने तुम्ही चांगल्या हेतूने हे उपाय करा, नक्कीच तुमचंही चांगलं होईल आणि सर्वांचं चांगलं होईल. आणि त्याचबरोबर ह्या उपायांचा तुम्हाला जर का गरज पडत नसेल तर अशा कोणत्या व्यक्तीशी हा व्हिडिओ शेअर करा ज्याला ह्या उपायाची नक्कीच खूप जास्ती प्रमाणात गरज असेल, पण पॉझिटिव्ह गरज असेल तरच त्या व्यक्तीशी तो व्हिडिओ शेअर करा आणि त्यानुसार त्यांना त्याचा फायदा घेऊ द्या. तर मला असं वाटतं की आजच्या व्हिडिओमध्ये माझी माहिती तुम्हाला भरपूर मिळाली असेल. काही अजून प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आजची जी सेवा आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.